मित्र, शोध या कथेच्या तिसऱ्या तासिकेमध्ये आपलं स्वागत आहे. त्या अनुची, अनु इनामदारीची 1 रुपयाच्या नोटेभोवती जी असलेली भावना आहे, ती या ठिकाणी आपण बघतो आहोत. ती 1 रुपयाची नोट भिडे वहिनींना, भिडे पती पत्नींना रिक्षासाठी त्यांनी दिलेली होती आणि पुन्हा परत ते त्या नोटेचा शोध घेण्यासाठी परत त्या भिडे पती पत्नीकडे जात आहेत आणि त्यांना घरी यायला का उशीर झाला हे मुक्ताना विचारलेलं आहे. त्यावर ते सांगतायत की रस्त्यामध्ये अपघात झाला, त्या ड्रायव्हरला वाचवण्यासाठी त्यांचा तास दीड तास वेळ गेला आणि मग तुम्ही का आलात असं ते भिडे विचारतात. त्यावेळेस ते सांगतात की मुक्ता सांगते की या अणूची 1 रुपयाची नोट तुम्हाला दिली आणि तीच नोट हवी आहे, यासाठी आम्ही आलेलो आहोत. मग त्या भिडेनं आपलं पॉकेट पैशाचं काढलं, पण त्यामध्ये ती 1 रुपयाची नोट नव्हती. पण तरी त्यांचा आशावाद संपलेला नाही. ते म्हणतायत की ही 1 रुपयाची नोट आहे असं म्हणून ते कपडे घालतायत. पोलीस पहाऱ्यामध्ये तुमची नोट सापडेल, लॅमिंग्टन रोड पोलीस स्टेशन तुमच्या नोटेच्या पहाऱ्याखाली आहे असं ते सांगतायत. आणि त्यांनी शर्ट घातलेला. येतेस का तू? त्यांनी वहिनींना विचारलं, म्हणजे भिडे वहिनीला. कुठं पण? लॅमिंग्टन रोड पोलीस स्टेशनात. आपला टॅक्सीवाला तिथंच असेल ना अजून? बघा, टॅक्सीवाला तिथंच थांबलेला असेल आणि त्याच्याकडे ती नोट असेल. अगं बाई, खरंच की, चला. ब्लॉकला कुलूप लावून आम्ही निघालो. म्हणजे त्या रिक्षा ड्रायव्हरसुद्धा तिथंच असेल, त्याची रिक्षाही तिथंच असेल आणि कदाचित ती नोटही त्याच्याकडे सापडेल असं त्यांना वाटतं. या भिडे साहेब. इन्स्पेक्टर साळवींनी स्वागत केलं. साळवी हे या कथेत आणखीन एक पात्र आहे, इन्स्पेक्टर साळवी. तुम्हाला थोडी तसदी, तसदी म्हणजे त्रास दिला. खरं म्हणजे यांचा काही संबंध नव्हता त्या अपघातामध्ये, पण तरी त्यांनी त्या ड्रायव्हरला, टॅक्सी ड्रायव्हरला मदत करण्याच्या उद्देशानं तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेलेले होते. It's all right, म्हणजे असू द्या, ठीक आहे, काम बोला. तो मगाचा टॅक्सीवाला, अरे तुम्हाला तो बराच आवडलेला दिसतोय, सालस आहे की नाही? खरं म्हणजे त्या टॅक्सीवाल्याची काही चूक नव्हती असं त्यांना सांगायचं होतं. Yes, you are right, नवशिका आहे. म्हणजे अपघात झाला, त्या म्हाताऱ्याचा दोष होता म्हणून तो दोष त्या ड्रायव्हरवर दिलेला नाही. चांगला एज्युकेटेड आहे म्हणूनच त्याला हेल्प करावीशी वाटली. हेल्प म्हणजे मदत. काही इंग्रजी शब्दांचा वापर या ठिकाणी केलेला आहे.
He has not at all fault. बघा, त्याची काही चूक नव्हती तरी म्हणून त्यांनी मदत केली भिडे वहिनीने, भिडे पती पत्नीने. त्याला भेटायचं पुन्हा इथं असला तर त्याच्या टॅक्सीत आमची पिशवी राहिली त्या गोंधळात. बघा, ते खोटं सांगतात थोडं, पैसे राहिले असं ते म्हणत नाहीत, पिशवी राहिले असं म्हणतात. टॅक्सीवाल्याला पाचारण करण्यात आलं. पलीकडच्या खोलीतून तो आला. भिड्यांना त्यानं नमस्कार केला. म्हणजे त्याला पोलीस स्टेशनमध्ये थांबवून घेतलेलं होतं. साळवींच्या परवानगीनं आम्ही त्याला बाहेर घेऊन बाहेर आलो, कारण त्यांना अपघात केलेला होता म्हणून त्याला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं होतं. You have obliged me like anything. टॅक्सीवाला भिड्यांना भरून आलेल्या आवाजात म्हणाला. तो म्हणतो की मी खरोखर तुमचे आभार व्यक्त करतो. ऑब्लिगेट, ऑब्लिगेट म्हणजे तुमचं मी खरं म्हणजे क्षमा मागायला पाहिजे, तुमचे आभार मानायला पाहिजे. ते ठीक आहे हो. मग आमच्याकडे पाहत तो म्हणाला, साहेब खरंच सांगतो, टॅक्सीवाल्यांना कुणी एवढी मदत करत नाहीत. आज 12च्या भावात जात होतो, किती बोलू किती नको असं झालं होतं त्याला. बघा, हे भिडे पती पत्नीने जर मदत केली नसती तर कदाचित सगळा आरोप त्या टॅक्सीवाल्यावर राहिला असता. आणि पुष्कळ अपघातामध्ये आपण पाहतो की ड्रायव्हरलाच त्या ठिकाणी विनाकारण लोक चोप देतात. संपलं तुमचं? भिड्यांनी विचारलं. ते आता आयुष्यभर संपायचं नाही. माझं एक काम करा म्हणाल ते. मगाशी मी तुम्हाला भिड्यांचे पैसे दिले, सॉरी, मगाशी मी तुम्हाला भाड्याचे पैसे दिले, त्यातले 1 रुपयाची नोट मला बदलून घ्यायची आहे. ही विचित्र मागणी ऐकून त्याला नवल वाटलं, पण फार काही न दर्शवता तो म्हणाला, त्या नोटेवर फोन नंबर वगैरे लिहून ठेवलेला दिसतोय. बघा, ती नोट त्यांना थोडी न्याहाळलेली होती टॅक्सीवाल्यानं. मगाशी तुम्हाला ते भाड्याचे पैसे दिले, त्यातली 1 रुपयाची नोट बदलून घ्यायची आहे, अशी विचित्र मागणी ऐकून त्याला आश्चर्य वाटलेलं आहे. नोटावर लिहायची मला सवय नाही, भिडे म्हणाले. या इकडे. आम्ही सगळे दिव्याच्या उजेडात आलो. टॅक्सीवाल्याने खिशात होत्या नव्हत्या तेवढ्या सगळ्या नोटा काढून भिड्यांच्या हातात न मोजता दिल्या. त्यातून घ्या शोधून. अनु झटकन पुढे झाली. सगळ्या नोटा पाहिल्या. अनुला हवी ती नोट नव्हती. बघा, त्या टॅक्सी ड्रायव्हरच्या जवळसुद्धा ती नोट नव्हती. म्हणजे त्यांनी टॅक्सीसाठी ती नोट वापरली होती, पण ती टॅक्सी ड्रायव्हरकडं सापडली नाही. पुढे काय होतं बघा. चला जाऊया, तुम्हाला सगळ्यांना मी फार त्रास दिला, पुन्हा माझ्या खोलीवर तुम्ही कधीही उतरणार नाही असं अनुला वाटतंय. अनु म्हणते, पण शोध मात्र तिनं घेतलेलाच आहे. ए वेडे, थांब तर खरी, मी म्हणालो. भिडे साहेब, काय काय झालं सांगता का? टॅक्सीवाल्याने विचारलं. भिड्यांनी थोडक्यात सगळं सांगितलं आणि त्याला विचारलं, नंतर तुम्ही कुठं गेलाच नाहीत तर तुमच्याकडची नोट जावी कशी? बघा, तो टॅक्सी ड्रायव्हरला ते म्हणतात की नंतर तुम्ही कुठं गेला नाहीत, मग ती नोट गेली कुठं? कुठं जाणार नाही, जायला नको होती. अर्ध्या तासापूर्वी समोरच्या हॉटेलात पाव उसळ खायला गेलो होतो, साळवी साहेबांना विचारून. आज जेवायला मिळालंच नव्हतं, आम्ही गप्प होतो. तेवढ्या टॅक्सीवाला म्हणाला, नोट मिळेल साहेब. बघा, म्हणजे त्या ठिकाणी टॅक्सीवाला सुद्धा खात्री वाटली की आता आपण अर्ध्या तासापूर्वी त्या हॉटेलमध्ये साळवी साहेबांना विचारून त्यांच्या परवानगीनं त्या हॉटेलमध्ये वडापाव खायला, पाव उसळ खायला गेलो होतो आणि कदाचित ती नोट त्या हॉटेलवाल्याला दिलेली असावी असं त्या ठिकाणी त्या रिक्षावाल्याला वाटतंय. कशी काय? पोलीस लोकांसाठी ते हॉटेल जवळजवळ रात्रभर उघडं असतं चहा पाण्यासाठी. चला प्रयत्न करू. म्हणजे ते 1 रुपयाची नोटसाठी असं ते प्रयत्न करताय शोधण्यासाठी. लॅमिंग्टन रोड पोलीस स्टेशन समोरचं ते हॉटेल होतं. हॉटेलचं शटर टॅक्सीवाल्यानेच उघडलं. दार उघडता उघडता त्यानं शंकर, ओ शंकरराव अशा हाका मारल्या. शंकरराव बाहेर आले. त्या हॉटेलमध्ये काम करणारा मुलगा आहे. शंकरराव, जरा सुट्टे पैसे द्या. शंकररावांनी काउंटर खालचा ड्रॉवर उघडला, म्हणजे कदाचित हा मालक असावा. बंडल नोटा देऊ नका हां, समोर साळवी साहेबांच्याकडे ह्या नोटा जायच्या आहेत. शंकररावाने रुपयाचं बांधलेलं बंडल काउंटरवर ठेवलं. तिथला दिवा लावला आणि ते म्हणाले, तुम्हाला हव्या त्या नोटा पाहून घ्या. मग तर झालं. टॅक्सीवाल्याने 100ची नोट शंकररावांना दिली. रुपयाच्या नोटाच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. म्हणजे बघा, ते सगळेजण त्या हॉटेलमध्ये जातात, हॉटेलवाल्याकडून त्या शंकरकडून त्या नोटा घेतात, त्यामध्ये त्या रुपयाच्या नोटेचा शोध घेतात. भिडे साहेब या. अनुकडे पाहत भिड्याने विचारलं, नोट कशी ओळखायची? बघा, ते 100 रुपयाच्या नोटेचं बंडल होतं, त्याच्यावर लाल अक्षरात बॉल पेननं सुनीता असं नाव लिहिलंय. सुनीता.
असं बॉल पेन नाव लिहिलं, ही एक असं अदृश्य पात्र याच्यामध्ये. आणि तिथे दाखवलं दुसरं एक शंकर, हे एक पात्र आहे. टॅक्सीवाला हे एक पात्र आहे. एवढी सगळी पात्ररचना लेखकाने त्यामध्ये केलेली. मग ती नोट कशी ओळखायची, तर त्या नोटेवर सुनीता असं लिहिलेलं आहे बॉल पेननं. तर काय लिहिलेलं आहे, तर ती सुनीता कोण आहे, काय आहे, हे लेखक पुढे सांगतोय. नोट मिळाली. शंकररावाचे आभार मानित आम्ही रस्त्यावर आलो. अणू आता धीर धरणं अशक्य आहे. ह्या नोटेचा इतिहास सांगायला हवा. ही 1 रुपयाची नोट, तिचा शोध घेण्यासाठी एवढी धडपड का करावी लागली, असा प्रश्न मुक्ता आणि तिचा मित्र विचारतोय. आजचा दिवस निराळाच. मुंबईत रात्री 2-2:30 वाजता दुकानाच्या पायरीवर बसून असं काही ऐकण्याचा योग आमच्या आयुष्यात येणार आहे यावर मीही विश्वास ठेवला नसता. मग रात्री 2-2:30 वाजायची वेळ आहे, हॉटेलच्या त्या पायऱ्यावर बसून त्या ठिकाणी कथा ऐकतात की 1 रुपयाची नोट का महत्त्वाची. आम्ही फुटपाथवर आलो. शंकररावांनी शटर बंद करून घेतलं होतं. हॉटेलच्या मार्बलच्या पायऱ्यावर रात्री 2:30 वाजता मी, मुक्ता, भिडे पती पत्नी, तो टॅक्सीवाला आणि अणू असे बसलो. रस्त्यावरच्या दिव्याचा प्रकाश सगळ्यांच्या अंगावर पडला होता. अशा वातावरणात भरून आलेल्या आवाजात अनुनं हकीकत सांगायला प्रारंभ केला की 1 रुपयाच्या या नोटेपागचा इतिहास काय, या 1 रुपयाच्या नोटेभोवती त्या अणू इनामदारच्या भावना कशा गुंतलेल्या आहेत हे ती सांगते. नर्स म्हणून मी 5 वर्ष हॉस्पिटलमध्ये काम करत आहे. महिन्या दीड महिन्यापूर्वीची कथा. लहान मुलांच्या वॉर्डमध्ये माझी ड्युटी होती. तिथं मला खरं तर उभं राहत नाही, पण ड्युटी आली की ती टाळता येत नाही. एके दिवशी सकाळी एक 8-9 वर्षाची मुलगी ॲडमिट करावी लागली. तिची आशा सगळ्यांनी सोडलेली होती. मुलीबरोबर तिची आई, मावशी आणि बिल्डिंगमधल्या 10-12 बायकांचा घोळका होता. त्या सगळ्यांना मी बाहेरच्या बाहेर थोपवलं. मग भराभरा आमच्या हालचाली सुरू झाल्या. पायाला हाताला नळ्या लागल्या. ब्लड ट्रान्सफ्युजन, सलायन याशिवाय ऑक्सिजन पण दिला. हे सगळं अर्थात नातेवाईकांच्या समाधानासाठी आणि नशिबाचा 1% असतो त्याच्यासाठी. बघा, ही कथा ती सांगते अनु. 5 वर्षापूर्वी त्या हॉस्पिटलमध्ये रुजू झाली. महिन्या दीड महिन्यापूर्वीची कथा सांगते की त्या लहान मुलाच्या वॉर्डमध्ये एक मुलगी आलेली आहे. एके दिवशी 8-9 वर्षाची मुलगी ॲडमिट झाली. सगळ्या त्या कॉलनीतल्या बायका आल्या, आई, मावशी, त्या बिल्डिंगमधल्या 10-12 बायकांचा घोळका आला. त्यांना दूर सारत त्यांनी त्या मुलीची सेवा शुश्रूषा करायला सुरुवात केली. ब्लड दिलं, सलाईन लावलं, ऑक्सिजन दिला आणि नशिबाचा 1% भाग असतो यासाठी ते प्रयत्न ते सोडत नाहीत. दवाखान्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले जातात. तसे रुपयाचे नोट शोधण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न, म्हणजे कुठेही प्रयत्न थांबवले नाही. पोरगी नक्षत्रासारखी होती. तिच्यासाठी माझी एकीकडे प्रार्थना चालली होती. ती पोरगी अधूनमधून डोळे उघडायची आणि क्षीण आवाजात सांगायची, ह्या नळ्या काढा. दिवसभर हे चाललं होतं. तिच्या यातना बघवत नव्हत्या. ह्या नळ्या काढा म्हणून तिचा जप चालला होता. शेवटी मी डॉक्टरांना विचारलं, ते म्हणाले फार तर 3-4 तास काढेल. मग मी विचारलं, असं जर असेल तर शेवटचे काही तास तिला सुखानं तरी जगू दे ना. तिच्या नळ्या काढते मी सगळ्या. डॉक्टर म्हणाले फक्त ऑक्सिजनची ठेवा. मी एक एक नळी काढून टाकली. तिनं डोळे उघडले. क्षीण पण लाघवी आवाजात ती म्हणाली, ताई thank you. मी तिला म्हणाले, बेटा लवकर बरं व्हायचं, ही एवढी नळी मात्र काढायची नाही हां. मी उद्या भेटेन, तुझ्यासाठी गंमत आणीन. तिनं मान हलवली. बघा, ती नक्षत्रासारखी चांगली चुटचुटीत 8-9 वर्षाची मुलगी होती आणि गंभीर अवस्थेमध्ये होती. दवाखान्यामध्ये दाखल केली होती. तिला नाकातोंडामध्ये नळ्या लावलेल्या होत्या आणि त्याच्या वेदना खूप तिला होत होत्या. असं वेदना होत होत्या. ती मुलगी म्हणत होती माझ्या सगळ्या नळ्या काढून टाका. डॉक्टरने सांगितलं 3-4 तास कदाचित ती वाचेल. आणि मग हे अणू म्हणते की 3-4 तास जर वाचणार असेल तर मग तिला सुखानं जगू द्या ना. फक्त ते मग ऑक्सिजनची नळी ठेवतात, बाकी सगळ्या नळ्या काढतात. तिला खूप आनंद होतो त्या मुलीला. आणि उद्या मी तुला भेटेन असं ती म्हणते, अणू म्हणते, तुझ्यासाठी मी गंमत आणीन असं म्हणते ती. दुसऱ्या दिवशी मी ड्युटीवर गेले. ती गोड पोरगी आदल्या दिवशी गेली होती. गेली होती म्हणजे तिचं निधन झालं होतं, मृत्यू पावली होती. त्यानंतर 15 दिवसांनी त्या मुलीची आई माझा शोध घेत पुन्हा हॉस्पिटलमध्ये आली. त्या मुलीची आई आली बघा अनुला भेटायला. तिनं मला एका बाजूला नेलं, हातात एक पॉकेट ठेवलं.
त्यात 25 रुपये होते. हे काय? मी विचारलं. ती बाई म्हणाली, तुम्ही आमच्यासाठी खऱ्या सिस्टरप्रमाणे वागलात, ही माझी आठवण. बघा, एक आठवण म्हणून ते 25 रुपये भेट त्या सिस्टरला म्हणजे नर्सला त्या मुलीची आई देऊ करते. मी म्हणाले, सिस्टरप्रमाणे वागले असं म्हणता, मग मला सांगा, तुमच्या सख्ख्या बहिणीला तुम्ही असे पैसे दिले असते का? तिची मी खूप समजूत घातली. इथल्या धर्मदाय पेटीत ते पैसे टाका असं सांगितलं. मग ती म्हणाली, कमीत कमी ही 1 रुपयाची नोट तरी ठेवायला हवी तुम्ही. तुमच्या भाचीनं, माझ्या सुनीतानं दिली आहे ती. बघा, त्या मुलीनं ते खाऊसाठी ठेवले साचवलेले पैसे, त्यातली ही 1 रुपयाची नोट आहे आणि एवढी 1 रुपयाची नोट तरी तुम्ही घ्या, असं त्या सुनीताच्या आईनं त्या अनुला, नर्सला म्हटलं. तुम्ही त्या दिवशी नळ्या काढल्यात. तुम्ही गेल्यावरती मला म्हणाली, ही नर्सताई चांगली आहे, तिनं हातापायातल्या सुया काढल्या, मी आता झोपते, माझा उशीखालचा खाऊचा रुपया त्या ताईला दे. पोरगी एवढं बोलली, तिनं डोळे मिटले आणि मिटले ते मिटलेच. बघा, त्या सुनीता त्या मुलीची इच्छा होती की त्या नर्सताई खूप चांगली आहे, तिला हे माझ्या उशीखालचा 1 रुपयाची नोट ती तिला दिली पाहिजे. एवढं सांगून माझ्या गळ्यात हात टाकून ती कोसळलीच. तिची समजूत घालणं माझ्या शक्तीबाहेरचं होतं. मग त्या सुनीताच्या आईची समजूत घालणं हे त्या अनु इनामदारला हे कठीण जात होतं. हकीकत सांगताना अनुचा आवाज भरून आला. थोडा वेळ थांबून रुमालानं डोळ्यांच्या कडा टिपत म्हणाली, हीच ती नोट. आम्ही सुन्न बसून होतो, सगळीकडे शांत होतं. आणि मग तितक्या संथ स्वरात टॅक्सीवाला म्हणाला, टॅक्सीवाला काय म्हणतो बघा, ताई असं पेशंटमध्ये मन गुंतून चालणार नाही. माणूस भूतकाळात अडकला की संपलं, मग भविष्यकाळही खराब होतो. नजर नेहमी समोर हवी, एखाद्या ड्रायव्हरसारखी. आता माझंच पहा ना, माझा पेशा टॅक्सी ड्रायव्हरचा, नव्यानं सुरू केलाय. केव्हा केव्हा टॅक्सीत अशी व्यक्ती येऊन बसते की वाटते हा पॅसेंजर टॅक्सीतून कधीही उतरू नये, पण त्याचंही डेस्टिनेशन ठरलेलं असतं. डेस्टिनेशन म्हणजे जाण्याचं ठिकाण. ह्या आगे खडी करो असं म्हणताच गाडी मुकाट्यानं उभी करावी लागते. मग मीटरवरचा आकडा पुसायचा, मनावर रेंगोळ पाहणारा तो पॅसेंजरही त्याबरोबर पुसायचा आणि नव्या पॅसेंजरचं स्वागत करायला तयार व्हायचं. ताई, तुमचा आणि माझा पेशा हा असा एकच आहे.
तुम्ही हेच करायला हवं. पेशंट दगावला की फक्त चादर बदलायची, उशी झटकायची, पायाखालचं ब्लँकेट नवं वाटेल अशी घडी घालायची आणि नव्या पेशंटचं स्वागत करायचं. बघा, म्हणजे भूतकाळामध्ये जास्त रमू नये असं त्या टॅक्सी ड्रायव्हरला वाटतं. कॉटवर कोण आला नवा तेही पाहायचं नाही, मिनिस्टर असेल नाही तर रस्त्यावरचा कोणीतरी. आपण आपला कॉट नंबर सांभाळायचा. त्याचा शब्द न शब्द भिडत होता. अनु फक्त रडत नव्हती इतकंच. तिनं विचारलं, सगळ्याच गोष्टी विसरता येतात का? बघा, जीवनातल्या सगळ्याच गोष्टी विसरता येत नाहीत. काही भावनिकसुद्धा गोष्टी असतात, येत नाहीत ना. पण काय करणार? ह्या रुपयाच्या नोटेमागं तुम्ही धावत एवढ्या अपरात्री आलात. नोट एक जड वस्तू, शोधल्यावर सापडणारी. म्हणूनच आम्ही सर्वांनी या वेडेपणात भाग घेतला. पण ताई, हातातून निसटलेल्या सगळ्याच गोष्टी अशा मिळत नाहीत. ह्या एका आठवणीपायी वेड्यापिशा होत तुम्ही धावाधाव केलीत, नोट मिळवलीत. तुम्ही भाग्यवान आहात. शोध घेण्याचं तुमचं काम फार सोपं होतं. सोपं? माझ्यापेक्षा नक्कीच सोपं. कसं काय? माझी वस्तू मला कधीच परत मिळणार नाही. एका नोटेसाठी तुमची ही अवस्था झाली. मला सांगा ताई, माझी प्रत्यक्ष मुलगी जेव्हा कायमची सोडून गेली तेव्हा मी काय केलं असेल? काय करावं सांगता? कदाचित या टॅक्सीवाल्याची ही मुलगी असावी. पण लेखकांना ही कथा या ठिकाणी संपवलेली आहे. विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे ही एका संघर्षाची कहाणी, कथा या ठिकाणी संपते. लेखकांना अतिशय समर्थपणे ही कथा या ठिकाणी रंगवलेली आहे. कथेतली पात्र, कथेतलं कथानक, कथेतले संवाद आणि त्या कथेतली उत्सुकता ही अतिशय शिगेला पोहोचताना आपल्याला दिसून येते. थोडक्यामध्ये मार्मिक असं वर्णन लेखकानं या ठिकाणी केलेलं आहे. कथेला वास्तवाचे जोड देण्याचा प्रयत्नही या ठिकाणी केलेला आहे. ही कथा या ठिकाणी संपते आहे. आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.